शेवगा शेंगाला मिळतोय फिक्स 50 रुपये किलो बाजारभाव, तोही 12ही महिने. होय, हे आता शक्य आहे, कारण महाराष्ट्रात सुरू होत आहे पहिलीच 1000 एकर वरील शेवगा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. इतकंच नाही, शेवग्याच्या पानालाही मिळणार आहे तब्बल 100 रुपये किलो भाव 12ही महिने हमखास. लागवडीसाठी क्षेत्र हवं फक्त 3 ते 5 एकर इतकंच. एखाद्या गावातील शेतकरी मिळून एकत्रित लागवड केली तरी चालणार. यातला सगळ्यात मोठा फायदा म्हणजे शेवगा लागवड ते विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन दिलं जाणार. माल तयार झाला की जागेवरच पैसे दिले जाणार. म्हणजे शेतकऱ्यांना बाजारभावाची चिंता नाही, खरेदीची टेन्शन नाही. आता विचार कसला करताय? ही सुवर्ण संधी तुमच्यापर्यंत चालून आलीये. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी ह्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा नक्कीच फायदा घ्यावा आणि शेवग्याच्या शेतीतून लाखोंचं उत्पन्न कमवावं.